हाय हॅलो नमस्कार. आज मी दाखवणार आहे माझ्या गॅलरीतला गार्डन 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 गार्डन. हे मी जे मोठे मोठे कुंड्या घेऊन आलेले आहेत ते आणलेले आहेत मी कढीपत्त्याच्या झाडासाठी. हे बघा कढीपत्त्याचे झाड कसं आलं. हे कढीपत्त्याचं झाड जवळपास मी लावलेलं झालं त्याला दोन वर्ष, ती एवढंच वाढलं होतं. ते कटिंग केलं मी, नंतर परत तेवढंच वाढलं आहे. अजून हळूहळू ग्रोथ होत जातोय त्याचा. कढीपत्त्याच्या झाडाला फास्ट वाढ नसतेच आहे जशी. आता हे तुम्ही म्हणता हे पांढरं पांढरं काय टाकलंय, मी ह्याच्यात ताक टाकले. ताक घरी तूप बनवलेलं असते ना, त्यातलं ताक टाकले. ते ताकामुळं कढीपत्त्याच्या झाडाची वाढ भरपूर फास्ट होते असं म्हणतात. मी बरेच वेळा टाकले त्यात ताक, पण ते वाढत काही नाही आहे. पण मला असं वाटतं ह्याची कटिंग करावं लागणार अजून थोडीशी, त्याच्यामुळं थोडी थोडी कटिंग केल्यानंतर वाढून जाईल ते. आणि हे आहे हे शोचं झाड आहे, हे याचं नाव मला माहीत नाही, लावले तर खरं वाढत चालले, पण त्यांनी हिरवं हिरवं गार म्हणजे वातावरण थंड थंड राहते वा छान वाटते बघायसाठी, ते हिरवं हिरवं गार दिसते, त्याच्यामुळे लावलं आहे. आणि त्याच्या साईडला ह्या खालच्या कुंडीत मोठ्या ही हे जे झाड आहे ना, हे झाड मी छोट्या कुंडीत लावलेलं आहे. इथं जागा कमी आहे, हे तर दुसरं काहीतरी वस्तू होती तिथं, त्याच्यामुळे मी इथं ठेवले हे. आणि मी ह्याच्यात ठेवले. आणि ह्या मोठ्या कुंडीत आहे ना मी मनी प्लॅन लावलेला आहे. मनी प्लॅन तुम्ही बघू शकता एवढा वाढलाय हा. हे बघा असा वरती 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 घालवला आहे, छान असा मस्त असा वाढत चाललेला आहे. आणि मनी प्लॅनचं तुम्हाला मनी प्लॅनची एक तुम्हाला गोष्ट सांगायची आहे. असं म्हणतात की मनी प्लॅन हा चोरून आणायचा असतो. चोरून आणल्यानंतर त्याची वाढ खूप फास्ट होते, पण असं काही नसतं. मी जिथून व मनी प्लॅन आणलेला आहे ना, तिला विचारून, इनफॅक्ट तिच्याकडूनच काढून आणलेला आहे, त्यांच्या ज्या घरातून आणलेला आहे त्यांच्याकडूनच काढून आणला आहे त्यांच्या कुंडीतून, तरीसुद्धा त्याची वाढ एवढी मोठी झालेली आहे. खालच्या पानाची साईज थोडी छोटीशी आहे, तुम्ही बघू शकता. आणि वरची पानं किती मोठी झालेली आहेत. असा वर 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 वाढत चाललेला आहे मस्त असा. आणि मी ह्या गॅलरीला सगळे जाळीने पॅक केलेलं आहे, कारण पक्षी येतात आतमध्ये, त्याच्यामुळे मी हे वरती पण जाळी, वरचं सगळं ओपनच आहे, तिथं जाळी लावलेली आहे. आणि खाली अँगलला सुद्धा जाळी लावलेली आहे. आणि कुंड्यांसाठी असं बाहेर स्टँड बनवून घेतलेला आहे. तर इथं आहे मोगऱ्याचं झाड, त्या कुंडीत मोगरा आहे. ह्या कुंडीत आहे तुळस.
तुम्ही बघू शकता. आणि इथं पण तुळसच आहे, दोन तुळशी आहेत. हे पहिली माझी एक तुळस आहे आणि एक मला गिफ्ट भेटलेले आहे, त्याच्यामुळे दोन्ही तुळस मी ठेवलेले आहेत. मस्त असं तुळशीपासून ऑक्सिजन भेटतं आपल्याला, त्याच्यामुळे मी कधी कधी ही उचलून घरातही तुळस ठेवते, जेणेकरून वातावरण आपलं चांगलं राहावं. आणि इथं आहे गुलाबाचं झाड, तुम्ही बघू शकता ह्याला तीन गुलाबाची फुलं एकच मिनिट आलेली आहेत. माझा विश्वास बसत नाहीये की एवढीशा छोट्या झाडाला मी आषाढी एकादशी दिवशी आठ फुलं काढलेली होती, आठ गुलाबाची फुलं काढलेली होती. तुम्ही बघू शकता गुलाबाचं फुल किती छान आले. इथे एक आलेलं आहे, इकडे एक आलेलं आहे हे, आणि ह्या साईडला एक आलेलं आहे. तीन गुलाबाची फुलं आणि एक दोन तीन चार पाच सहा सात, सात कळे आलेले आहेत अजून सध्याला. एवढं छोटं गुलाबाचं झाड आहे हे, बटन गुलाब म्हणतात ह्याला, ह्या छोट्या झाडाला. आणि ह्या कुंडीत लावलेलं आहे मी, बघू शकता तीन झाडं, तीन फुलं आलेले आहेत गुलाबाचे आणि आठ कळे आलेले आहेत. एवढंसं झाड आहे आणि त्याचं वाढ पण होत नाही, हे तेवढंच राहतंय झाड, पण फुलं इतकी देतं, इतका छान सुगंध येतो त्या फुलांचा आणि कलर पण एवढा फ्रेश आहे त्या गुलाबाचा. मी ते विकतच आणलेलं आहे गुलाब. हे बघा तुम्ही, मस्त असं झालेलं आहे. आणि ह्या कुंडीत आहे चिनी गुलाब, चिनी गुलाबच म्हणतात वाटतं त्याला, छोट्या छोट्या पानांचं आहे हे, तुम्ही बघू शकता. आणि ह्या साईडच्या पण कुंडीत दिलेला आहे मोगरा, हे असं उंच दिलेलं आहे. मोगऱ्याचं, मोगऱ्याची एक गोष्ट अशी आहे की मोगरा हा वर्षभर सांभाळावा लागतो आणि त्याचा, त्याला फुलं आहेत ना उन्हाळ्याच्या सुट्टीत येतात, उन्हाळ्यात येतात. माझ्या मोगऱ्याला त्रासच होते, बाकीच्यांचं काही माहीत नाही. तर मी अशी झाडं लावलेली आहेत आणि त्याच्यासाठी खर्च करून त्या झाडांसाठी स्टँड बनवून घेतलेला आहे मी इथं बाहेरच्या साईडला, कारण जेणेकरून माझ्या गॅलरीत मला पेस जास्त राहावा. पेस जास्त नाहीच आहे माझ्या गॅलरीत, तसा थोडाच आहे. त्यामुळे दोन कुंड्या खाली, मोठ्या कुंड्या ज्या आहेत ते दोन खाली ठेवलेल्या आहेत आणि बाकीच्या कुंड्या मी बाहेर स्टँड करून ठेवलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता लांबून कसं दिसतंय ते, मस्त असं झाडांची वाढ झालेली आहे आणि मनी प्लांट पण खूप उंच गेलेला आहे मस्त असा. थोडासा पेस ठेवलेला आहे मी गॅलरीत. हे इकडच्या साईडला माझी गिरणी आहे आणि इकडे बॅलर मांडलेला आहे. Thank you.